G News, गणराज्य की बात.
किरण काळे जेलात तरी चारशे कोटीचा मुद्दा जोरात. अहिल्यानगर महापालिकेतील तब्बल चारशे कोटींच्या भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. या प्रकरणात ठोस पुरावे असल्याचा दावा काही राजकीय मंडळींनी केला असून, संपूर्ण चौकशीची मागणी जोर धरू लागली आहे. दरम्यान, किरण काळे यांच्याविरुद्ध बलात्काराचा गंभीर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. या अटकेनंतर राजकीय वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटत असून, आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. काही नेत्यांनी वक्तव्य करताना म्हटले आहे की, किरण काळे यांना ज्या पद्धतीने अटक झाली, तशीच घटना आमच्या एका माजी महापौरासोबत घडली होती. मात्र त्यावेळी सरकारचे धोरण वेगळे होते.
पुरावे कोण म्हणतं? अहिल्यानगर महानगरपालिकेतला चारशे कोटीचा भ्रष्टाचाराचा पुराव्यासह आम्ही त्यांना कागद पाठवला.
तर त्या किरण काळेवरती बलात्कार
आणि आज आज हे आरोप करणाऱ्या किरण काळेंना बलात्काराच्या खोट्या प्रकरणामध्ये अटक केली. हा तुमचा कायदा. किरण काळे यांना ज्या पद्धतीने अटकेत टाकलं, याआधी सुद्धा आमच्या एका माजी महापौरावरती असाच गुन्हा दाखल केला या संग्राम जगतापने, कारण तो आंदोलन करत होता. या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस आंदोलनाचा अधिकार आम्हाला नाही. हा कोणता कायदा आहे?
तसेच, आंदोलन करण्याचा अधिकार आम्हाला नाही का, असा सवाल उपस्थित करून सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यात आली आहे. किरण काळे यांच्याविरोधात एफ आय आर दाखल झाल्याची अधिकृत माहितीही पुढे आली आहे. या प्रकरणात काही प्रभावशाली नेत्यांचे फोटो आणि नावे चर्चेत येत असून, त्यामुळे अधिकच खळबळ उडाली आहे. या सर्व घडामोडींमुळे अहिल्यानगरमधील राजकारण प्रचंड गहजबात सापडले आहे. जनतेच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत असून, आगामी राजकीय समीकरणांवर याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.